नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ पुणेमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे बघा, जवाहरलाल नवोदय विद्यालयामध्ये जे काही शिक्षणाचं माध्यम कुठलं असेल हा आपला आजचा विषय आहे. शिक्षणाचे माध्यम की नेमकं जवाहरलाल नवोदय विद्यालयामध्ये बघा सीबीएसईचं जरी शिक्षण देत असले तरी त्यामध्ये बघा प्रादेशिक पण भाषेचं त्या ठिकाणी शिकवलं जातं. मग ते सहावी आठवी पर्यंत शिकवलं जातं आणि आठवी ते बारावी पुन्हा थोडेसे वेगळे विषय असतात, वेगळे माध्यम असतं. ठीक आहे, तर बघूयात मग ते कुठलं माध्यम असतं. तर बघा, शिक्षणाचं माध्यम हे मातृभाषा आणि प्रादेशिक भाषा सातवी किंवा आठवी इयत्ता पर्यंतच असेल. ते सातवी किंवा आठवी पर्यंतच ते काय असेल, जे आपली मातृभाषा किंवा प्रादेशिक भाषा असेल ती भाषा तुम्हाला असेल. त्यानंतर बघा सर्व नवोदय विद्यालयामध्ये सामान्य माध्यम हिंदी आणि काय असेल, इंग्रजी असेल. लक्षात घ्या, म्हणजे प्रॉपर एका नववी दहावीच्या पुढे बघा तुम्हाला हिंदी आणि इंग्लिश हा विषय त्या ठिकाणी आहे. कारण नवोदय विद्यालयाचा जो काही सिलेबस आहे हा टोटली बघा सीबीएसईच्या अंतर्गत येतो, त्यांच्यासारखा आहे तो. ठीक आहे, मग तो इंग्लिश मीडियम आणि हिंदी मीडियम मधला तो अभ्यास असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आपली दोन हजार पंचवीस साठी आपण बॅच सुरू केलेली आहे सहावी आणि नववी साठी. लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर असतील. डबल अकॅडमी पुणे नावाचा आपला ऍप आहे, ते ऍप तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करा. सर्व बॅचेस बद्दल तुम्हाला तिकडे माहिती भेटेलच. त्यानंतर जर तुमच्या शंका कुशंका असतील तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुमच्या शंका कुशंकांचं निरसन होईल. त्यानंतर आपल्या बॅचचे वैशिष्ट्य लक्षात घ्या, जुना प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण असेल, त्यानंतर सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, ई बुक्स तुम्हाला मिळेल, प्रश्नपत्रिका मिळतील, त्यानंतर डाउ व्हिडिओ डाउनलोड सुविधा असेल. आपले सर्व लेक्चर्स त्या ठिकाणी लाईव्ह डिजिटल बोर्डवरती होणार आहेत आणि लेक्चर्स हे आपण तुम्ही कितीही वेळा अनलिमिटेड वेळा त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, चला खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती संपर्क करा. ठीक आहे, तुमच्या शंकांचं कुशंकांचं निरसन त्या ठिकाणी नक्की होईल. तर मित्रांनो पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.